श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. चार ऑगस्ट आषाढ अमावस्या, गटारी अमावस्या, दीप अमावस्या. या अमावस्याच्या दिवशी आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आपण घरामध्ये कोणती सेवा करायची, या दिवशी दीपदानाचं महत्व काय आहे किंवा या घरामध्ये आपण कोणत्या सेवा करायच्यात, किंवा आपली कुलदैवत असेल, कुलदेवी असेल किंवा आपलं ग्रामदैवत असेल, त्या दैवताची आपण कोणती सेवा करायची आणि घरामध्ये आपण एक अशी वस्तू घ्यायची आणि ती वस्तू फक्त घरातून फिरवून, घरातल्या व्यक्तींवरून फिरवून फक्त आपल्याला दिव्यामध्ये टाकायची. बघा, कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल, कितीही मोठा तुमच्या जीवनामध्ये अंधकार झालेला असेल, दीप अमावस्याला नक्कीच उजेड तुमच्या आयुष्यामध्ये पडणार आहे, तुमच्या घरामध्ये प्रगती होणार आहे. तर हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. खूप छान माहिती आहे, पौराणिक माहिती आहे. त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो, अशा प्रमाणे तुम्ही जर सेवा करताय तर निश्चितच येणाऱ्या एक वर्षामध्ये तुमच्या घरामध्ये रोगराई राहणार नाहीये, कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहणार नाहीये आणि घरामध्ये कोणतीही तुमची कामं अडकून पडणार नाहीये. सगळ्या कामामध्ये तुम्हाला यश येईल. आता आषाढ अमावस्या चार ऑगस्ट रविवार येतोय. या दिवशी आपल्याकडे गटारी अमावस्याही म्हणतात, कारण गटारीला खूप लोक दारू असेल, मटण असेल याचं सेवन करतात. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या दिवशी आपण ऋतूत बदल होत असतो म्हणून आपण भगवंताची सेवा करत असतो. चातुर्मास चालू झालेला आहे. या दिवशी या गोष्टी आपण घरामध्ये खाल्ल्या नाही पाहिजे, पिलं नाही पाहिजे. या दिवशी अखंड आपण भगवंताच्या नामामध्ये राहिलं पाहिजे, भगवंताची सेवा केली पाहिजे. याच्याबरोबर जे आपली परंपरा आहे ती परंपरा आपण सगळ्यांनी जोपासली पाहिजे. आता चार ऑगस्टला ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला उठायचंय. ब्रह्ममुहूर्तावर जर शक्य नाही झालं आपल्याला उठणं तर सकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही उठा. उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करा. स्वच्छ आंघोळ केल्यानंतर तुम्हाला काय करायचे की तुमच्या घरातले जेवढे पण दिवे असतील, समय असेल, निरंजन असेल, काढायचंय. स्वच्छ पितांबरीने तुम्हाला धुवून घ्यायचंय. धुवून घेतल्यानंतर एक पाट टाकायचा आहे, चौरंग टाकायचा आहे, नवीन वस्त्र टाकायचंय आणि तिथे दिवे ठेवायचे आणि त्या दिवांची तुम्हाला पूजा करायची. पूजा यथेच्छ झाल्यानंतर तिथं प्रसाद वगैरे सगळं ठेवा. ठेवल्यानंतर दिवसभर पूजा ठेवा. आता पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिवसभर घरामध्ये लक्ष्मीचा चालिसा ऐकायचा आहे. एक दोन तीन वेळेस तुम्हाला जेवढ्या वेळेस जमेल तेवढ्या वेळेस लक्ष्मीचा चालिसा या दिवशी घरामध्ये तुम्ही नक्की ऐका. याच्यामुळे तुमचे जे पण आर्थिक प्रॉब्लेम असतील ते आर्थिक प्रॉब्लेम दूर व्हायला सुरुवात होईल. याच्याबरोबर तुम्हाला सांगेन, तुमचं कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, त्यांचा जाप तुम्हाला करायचा आहे. जर कुलदेवी किंवा कुलदैवत तुम्हाला माहित नसेल तर ओम कुलदेवताय नमहा किंवा ओम कुलदेवे नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्ही जाप करा. निश्चितच कुलदैवत आणि कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल. त्याच्याबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येतंय, बाधा येते, संकट येतंय, जर तुमच्या घरामध्ये प्रगती होत नाहीये, मुलांचीही होत नाही आणि पतीचीही होत नाहीये, तर त्यांच्या अंगावरून तुम्हाला एक वस्तू अशी उतरून घ्यायची. आता ती वस्तू म्हणजे लवंग आहे. लवंग ही तंत्र साधनेमध्ये वापरली जाते. नकारात्मकता दूर करण्यासाठी हिचा वापर केला जातो. तर घरामध्ये जेवढ्या पण व्यक्ती असतील तेवढ्या तुम्हाला लवंगा घ्यायच्यात. लवंगा कशा घ्यायच्या? तुटलेल्या फुटलेल्या नको, फुल आलेल्या एकदम शाबूत अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्यात. लवंगा घेतल्यानंतर त्या सर्व लवंगा तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायच्यात. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून तुम्हाला सगळ्या घरातून चारी बाजूतून तुम्हाला फिरून घ्यायचंय. फिरून घेतल्यानंतर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून तिन्ही सांजच्या वेळेस, तिन्ही सांजच्या वेळेस म्हणजे सायंकाळी तुम्हाला काय करायचंय, त्या लवंगा सात वेळा अशा सरळ तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून तुम्हाला त्या लवंगा उतरून घ्यायच्यात. उतरून घेतल्यानंतर घरामध्ये अकरा कणकीचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. अकरा कणकीचे दिवे तुम्ही तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये वाट टाका, कोणत्याही प्रकारचं तेल टाका आणि ते सर्व दिवे तुम्हाला तुमच्या घराच्या तुळस असेल त्या तुळशीपाशी तुम्हाला लावायचे आहेत. किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन तुम्ही ते दिवे लावा आणि त्या दिव्यामध्ये ज्या उतरलेल्या लवंगा आहेत त्या लवंगा तुम्हाला फक्त टाकून ठेवायचे. हे दीपदान ही होईल आणि तुमच्या घरातली इडापिडा अगदी जळून जाईल. याच्याबरोबर याच दिवशी तुम्ही घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करायचंय. जर तुम्ही तीन वेळा जरी हनुमान चालिसाचं घरामध्ये पठण केलं तर बघा नकारात्मकता घरातली पळायला सुरुवात होईल, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येईल. याच्याबरोबर घरामध्ये भिंतींवर ओम तुम्ही काढा, कुंकवानी ओम काढा किंवा स्वस्तिक काढा किंवा तुमचं जो उंबरा असेल त्या उंबऱ्यावर हळदीनं लेपन द्या. घरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप केला तर माता लक्ष्मी खेचून येईल. याच्याबरोबर शिव पार्वतींची या दिवशी आपण पूजा केली पाहिजे, शक्तीची आपण उपासना या दिवशी केली पाहिजे. आता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांची आराधना तुम्ही साध्या पद्धतीमध्ये करू शकता.
जर भोलेनाथांचा तुम्हाला जर आराधना करायची तर शिवलीला अमृत अकरावा अध्याय तुम्ही या दिवशी तीन वेळा कमीत कमी घरामध्ये वाचा किंवा मोबाईलवर ऐका आणि एकशे आठ वेळा ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जाप करा. आता पार्वती माताची जर तुम्हाला सेवा करायची तर मातेचा कोणताही मंत्र असेल तो एकशे आठ वेळा तुम्ही नक्की या दिवशी तुम्ही जपला पाहिजे. ओम नमो गौरी शंकरा ओम नमो गौरी शंकरा या मंत्राचा उच्चार जर केला तरी चालेल. बघा तुमच्या जीवनामध्ये अंधकार राहणार नाहीये आणि तुम्ही जी पूजा केलेली आहे ती पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही दिव्यांची काढा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.